36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक 5 मार्च 2025 रोजी तिवसा शहर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह या स्थळावर सर्वपक्षीय विकास परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेचे प्रमुख मार्गदर्शक शकुंतला रेल्वे आंदोलनाचे प्रमुख विजय विल्हेकर हे होते. त्यांनी या परिषदेला मार्गदर्शन करताना तिवसा तालुक्यात शैक्षणिक विकास, आरोग्य आणि पिण्याचे तसेच सिंचनासाठी पाणी मिळावं, तरुणांना रोजगार, तिवसा तालुक्यातून जाणारा रेल्वे मार्ग त्वरित सुरू व्हावा असे अनेक मुद्दे विकासात्मक मांडले. या परिषदेचे अध्यक्ष अशोकराव वानखेडे हे होते. या प्रसंगी चंद्रकांत वडसकर, दिलीप शापामोहन, प्रकाश सोनवणे, पपिता मनवर यांनी सुद्धा विचार मांडले. प्रास्ताविक इब्राहिम खान यांनी केले तर सूत्रसंचालन अजय सुरटकार यांनी केले. कार्यक्रमाला शेकडो स्त्री पुरुष सहभागी झाले होते.
तिवशामध्ये इब्राहिम खाकसे, शापामोहन सर, चंदूभाऊ आणि समस्त तिवशातल्या सगळ्या मायबहिणी, नागरिक भावांनी एकत्र येऊन या ठिकाणी तिवसा विकास परिषदेचं आयोजन केलं होतं. या तिवसा विकास परिषदेच्या कार्यक्रमामध्ये अनेक विषयांवर चर्चा झाल्या. मग पाणी असेल, झाडं असतील, पर्यावरण असेल, शिक्षण असेल, आरोग्य सुविधा असतील. महत्त्वाचं म्हणजे जी आर्वीवरून पुलगावला जी शकुंतला रेल्वे धावते त्या संदर्भातल्या विकासाचा मुद्दा या ठिकाणी अधिक चर्चेला गेला. या रूटचं तिकडे चांदूर बाजारला अटॅच करून हा मार्ग मुख्य रेल्वेला जोडता येते का या संदर्भातही चर्चा झाली आणि या चर्चेमधून एक सूर असा निघाला की या सगळ्या गोष्टींवर आपल्याला अत्यंत प्रामाणिकपणे काम करायचं आहे. हे काम करत असताना जो आर्वी तो पुलगाव रेल्वे मार्ग आहे या रेल्वे मार्गाच्या सत्याग्रहाचं काम हाती घेतलं गेलं पाहिजे. त्या निकटच्या काळामध्ये इब्राहिम सर खाकसे हे निश्चित एक तारीख ठरवून त्या मार्गाने एक 4-5 किलोमीटरची पदयात्रा काढता येते का, परिक्रमा करता येते का या संदर्भातला विचारविनिमय झाला आहे. त्याची तारीख इब्राहिम सर खाकसे, दिलीप भाऊ शापामोहन हे या निकटच्या काळामध्ये निश्चित करतील. त्या अंगाने ते आंदोलन आपल्याला पुढे नेता येईल आणि मग इतर जे काही आहेत त्या अंगाने त्याचं एक प्रबोधन होईल आणि मग त्याचा जागर होईल आणि मग सगळ्या मग पाण्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा शैक्षणिक हब येथे उभा झाला पाहिजे, एक मोठं क्रीडा संकुल या ठिकाणी विद्यार्थ्यांना स्पर्धेमध्ये भाग घेण्याच्या निमित्ताने उभं झालं पाहिजे. अशा सगळ्या बारीक सारीक विषयांवर, आरोग्याच्या विषयावर चर्चा झाल्या आणि त्याच्यामध्ये MIDC 23 एकराची नुसती भकास पडून आहे, तिथे एकही उद्योग उभा होत नाही आहे आणि बेरोजगारी प्रचंड वाढते आहे ना आणि 23 एकराची जमीन पडून आहे, त्याच्यामध्ये काही उद्योगाची निर्मिती करता येते का, बेरोजगारांना त्याच्यामध्ये सामावून घेता येते का, असा सगळा मोठ्या प्रमाणात प्रयत्न या सगळ्यांच्या निमित्ताने आपण करणार आहोत. मला असं वाटते की आजच्या या तिवसा विकास परिषदेला एक यशस्वी वळण या ठिकाणी लागलेलं आहे आणि हा लढा पुढे जाणार आहे. खूप लढवय्या कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये सहभाग दिलेला आहे, महिलांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग होता.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.